नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा माझ्या या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा आहे 18वा दिवस. तर आज व्हिडिओमध्ये मी स्वयंपाक, घरची कामे, झाडझूड वगैरे हे न दाखवता फक्त दादूसोबत आज आम्ही कसा दिवस स्पेंड केला ते दाखवणार आहे, त्याचे काही मोमेंट्स दाखवणार आहे. बस एवढंच आहे या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खाली आज आम्ही गार्डनमध्ये गेलो होतो. मनस्वी मी, ती म्हणत होती बोर होत आहे, बोर होत आहे, गार्डनमध्ये जाऊ मम्मी म्हणाली. तर म्हटलं गार्डनमध्ये तर काही जाऊ नाही बेटा, कारण की हे थंडी जास्तच वाटत आहे, इकडे थंड वारा सुरू आहे. तर म्हटलं घरीच आपल्या खाली गार्डन आहे ग्राउंड फ्लोअरवरती, तर तिथेच चल. तर हे आमच्या घरमालकाचं खाली जिथे कार वगैरे ठेवतात ना, तिथे यांनी असं सेटअप केलेला आहे. तर म्हटलं तिथेच चल, दोघं भाऊ खेळाल थोडा वेळ, 10-15 मिनिट, नंतर मग म्हटलं घरी जाऊ. तर त्यामधले काही मोमेंट आहेत बघा, दादू कसा खेळत आहे. तिथे बॉल बांधून ठेवला आहे त्यांनी रस्सीने वरती, तर ह्या बॉलसोबत तो खेळत आहे. तर हेच काही मोमेंट कॅप्चर करून तुम्हाला दाखवलेले आहेत. दिवसभर बोर झाले होते मुलं, बाहेर जाऊ म्हणत होते गार्डनमध्ये वगैरे. 3-4 दिवसापासून म्हणत होती मनस्वी की एक्सप्लोअरमध्ये वगैरे जाऊ, तर तिचे पप्पा नाही म्हणत आहे, थंडी खूप आहे तर नाही म्हणत आहे. तर नागपूरला तर खूप थंड वारा सुरू आहे, तर त्याच्यामुळे मोसम बदललेला आहे, तर तब्येती वगैरे खराब झालेल्या आहेत. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा, कोणत्या गावातून किंवा कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात ते मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे असे थंडीचे वारे सुरू आहेत का, तब्येतीचे वातावरण खराब आहेत का, छोट्या मुलांची तुम्ही कशी काळजी घेता आणि कसं काय सुरू आहे तुमच्या इकडे, मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. त्याच्यासोबत आम्ही खेळत होतो, तो बसला होता आपला बॉल धरून, बॉल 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 म्हणत.
हे घे.
तर हा असा खेळत आहे, दे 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 सुरू आहे त्याचं सगळं.
त्याला धरूनच राहशील का दादू?
इकडे तिकडे फिरणं, त्याचं बॉल घेणं, इकडे तिकडे जाणं सुरू होतं.
तुम्ही जर आजचा माझा व्हिडिओ बघत असाल तर या आधीचे पण व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी काही काही रेसिपी शेअर केलेल्या आहेत. काही काही आपल्या डेली ब्लॉग्समध्ये काय काय माहिती दिली आहे की मी दिवस कसा घालवते किंवा कमी वेळेमध्ये कसं नियोजन करायचं हे सगळं सांगितलेलं आहे. तर तुम्ही बाकीचे पण व्हिडिओ नक्कीच बघा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी डेली व्लॉग रोजच टाकत असते, रोजच व्हिडिओ बनवत असते.
हे घे दादू दादू. हे घे. जा तू आण बॉल आण, तू आण, तू आण, तू आण, तो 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 आण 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 दादू, जा आण आण बॉल आण. उभा हो.
तुम्ही इथपर्यंत जर माझा व्हिडिओ बघितला असल्यास नक्कीच मला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.